नमस्कार, Jayshree Marathi recipe मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चॅनलवर नवीन असाल तर पटकन चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आपल्या रेसिपीमध्ये छान असं आपण जसे कॅफेमध्ये मिळतात तसेच फ्रेंच फ्राईज बनवत आहे. तर जास्त वेळ न करता छान रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथं सर्वात पहिले मी चार बटाटे घेतले. बटाट्याचे वरचे साल आपल्याला काढून घ्यायचे. तर इथं चार बटाट्याचे मी वरचे साल काढून घेत आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर फ्राईज कट करायचं कटर असेल तर नक्कीच त्याने कट करा, नाहीतर तुम्ही जर चाकूने कट करत असाल तर अगदी पातळ स्लाइसमध्ये कट करून घ्यायचे. जास्त पातळ नाही तर जाडे नाही, जास्त थोडे पातळ राहिले तरी चालते, पण जाडे राहायला नको, कारण थोडे जाडे जर राहिले तर आपले फ्रेंच फ्राईज क्रिस्पी होत नाही, तर थोडे सॉफ्टच राहतात. तर मध्यम आकाराचे मी छान कट करून घेत आहे. कटरने अगदी परफेक्ट असे कट होतात हे. तर माझ्याकडे कटर नव्हतं तर मी चाकूनेच कट करून घेतलं. तर इथं पूर्ण बटाटे मी कट करून घेतले. त्यानंतर एक भांड्यात पाणी घ्यायचं, एकदा स्वच्छ एक पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर पाणी मी इथं गरम करायसाठी ठेवलं होतं, त्यामध्ये एक चम्मच अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे. त्यानंतर आपण जे बटाटे कट करून घेतले ते टाकून घ्यायचे. तर इथं मी पूर्ण बटाटे टाकून घेत आहे कट केलेले. एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि फक्त दोन मिनिटं आपल्याला हे पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे. तर दोन मिनिटं इथं छान शिजवून घेत आहे. यावर झाकण द्यायचं नाही, झाकण न देता आपल्याला दोन मिनिटं शिजवून घ्यायचे. तर इथं दोन मिनिटं झालेले आहेत. थोडे हलके आपल्याला सॉफ्ट पाहिजे, जास्त गाळ हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे नाही. तर इथं दोन मिनिटं झालेले आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये पूर्ण काढून घेऊया. चाळणीमध्ये काढल्यानंतर हवं तर तुम्ही यामध्ये थंड पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता, पण मला आवश्यकता वाटली नाही. मी थंड पाण्यामध्ये न टाकताच डायरेक्ट पूर्ण सुकवून घेतले. तर यामधलं आपण पूर्ण पाणी काढून घेतलं आणि एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि कॉटनच्या कपड्यात हे फ्राईज टाकून घ्यायचे आणि एक पाच मिनिटं आपल्याला छान फॅनच्या हवेमध्ये सुकवून घ्यायचं. पाच मिनिटं झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं दोन चम्मच. याला चम्मचने फिरवायचं नाही तर असं भांड्यामध्ये फिर छान मिक्स करून घ्यायचं. भांडे थोडं मोठं घ्यायचं जेणेकरून छान मिक्स होते. याला एक कोटिंग करून घ्यायची. इथं मी तेल तपायसाठी ठेवलं होतं. तेल जास्त आपल्याला नाही पाहिजे, आपल्याला मीडियम पाहिजे.
तर इथं मीडियम तेल मी तपून घेतलं. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि पूर्ण फ्राईज आपल्याला यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायचे. एक परतन तळण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटं लागतात. आणि एक वेळेस तळण्यात जर तुमचे फ्रेंच थोडे सॉफ्ट राहिले तर एक परत एक वेळेस हे तेलात टाकून घ्यायचे. तेव्हा गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि नंतर पटकन आपल्याला एक वेळेस परत तळून घ्यायचे. मला एकच वेळेस तळण्यात छान क्रिस्पी झाले होते, पण तुमचे जर झाले नाही तर परत एक वेळेस तळून घ्यायचे, जेणे अगदी परफेक्ट जसे आपल्याला रेस्टॉरंटमध्ये किंवा कॅफेमध्ये मिळतात तसेच फ्रेंच फ्राईज घरी तयार होतात. तर इथं मला दोन ते तीन मिनिटं लागले होते एक परतन तळून घेण्यासाठी. तर मी पूर्ण काढून घेते. बघू शकता छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तशाच पद्धतीने परत सुद्धा टाकून घेते. एक परतन आपल्याला कमीत कमी दोन ते तीन मिनिटं तळून घ्यायचं. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा आणि तुम्हाला परत जर जरा सॉफ्ट वाटले तर परत एक वेळेस तळून घ्यायचं, पण तेव्हा गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा आणि पटकन एक वेळेस तळून घ्यायचे. तर इथे मी छान सर्व फ्रेंच फ्राईज तळून घेतले. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ हा तुम्ही वेळात वेळ काढून बघता त्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नातेवाईकासोबत, मित्रमंडळासोबत शेअर करा. भेटूया अशाच एक नवीन रेसिपी.